दरवर्षी ज्या पुरस्कारावर तुम्हाला प्रश्न विचारला जात असतो त्या पुरस्काराची घोषणा झालेली मित्रांनो. साहित्य जगतातील अत्यंत महत्वाचा असा पुरस्कार तो म्हणजे बुकर पुरस्कार. कॅनेडियन हंगेरियन ब्रिटिश लेखक डेव्हिड झाले यांना त्यांच्या फ्लेश या कादंबरीसाठी दोन हजार पंचवीसचा बुकर पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. दोन हजार सोळा मध्ये सुद्धा डेव्हिड झाले यांना नॉमिनेट करण्यात आलं होतं मित्रांनो यापूर्वी, परंतु त्यावेळेस त्यांना प्रदान करण्यात आलं नाही. पुरस्कारासंबंधित माहिती तुम्हाला विचारली जाऊ शकते, कारण सध्या चर्चेमध्ये आहे. तर स्थापना लक्षात ठेवा, एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये झाली होती. अनेकांच्या मनामध्ये कन्फ्युजन असतं की मॅन बुकर पुरस्कार आणि बुकर पुरस्कार हे दोन्ही वेगवेगळे आहेत, तर एकच आहेत. दोन हजार दोन ते दोन हजार एकोणीस मध्ये याच बुकर पुरस्काराला मॅन बुकर पुरस्कार असं म्हटलं जायचं. या पुरस्कारात विजेत्यांना पन्नास हजार पाऊंड रोख रक्कम दिली जात असते आणि सन्मानपत्र सुद्धा दिलं जात असतं. आणि पात्रता मोठ्या परीक्षांमध्ये विचारली जात असते किंवा तुम्हाला विधानांच्या स्वरूपांमध्ये विचारलं जाऊ शकतं. तर लक्षात ठेवा, लेखकाने लिहिलेली कादंबरी ही इंग्रजीत असावी आणि त्याचसोबत युके मध्ये प्रकाशित केलेली असावी. बाकी दोन हजार चौदा पासून जगातील कोणत्याही व्यक्तीला हा पुरस्कार दिला जाऊ शकतो. फक्त हे दोन क्रायटेरिया त्यांनी पूर्ण करणं गरजेचं आहे. मग आपल्या भारतीय व्यक्तीला सुद्धा हा पुरस्कार देण्यात आलेला आहे मित्रांनो. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये अरुंधती रॉय यांना the God of small कादंबरीसाठी पुरस्कार देण्यात आला होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. या पुरस्काराची सुरुवात मी याच व्हिडिओमध्ये सांगितलेली, ती तुम्हाला कमेंट्स करायची.